आजच्या जात्यावरच्या ओवीमधून या स्त्रीच्या मनातील तृप्तीची भावना देखील व्यक्त होत आहे आणि थोडीशी मनाच्या कोपऱ्यात वाटणारी खंत देखील व्यक्त होत आहे. पाहूया ती काय म्हणते. भरताराच्या राजी तसदी जीवाला, पुतराच्या राजी आली गिरण गावाला. भरताराच्या राजी काचचा बंगला, पुतराच्या राजी वारा धुंदीचा लागला. भरताराच्या राजी नार करीती देणंघेणं, पुतराच्या राजी आलं वटीवरी ठाणं. भरताराच्या राजी कंबरला किल्ली, पुतराच्या राजी मालाला जप्ती झाली. भरताराच्या राज्यात शेतात, घरात पडेल त्या कामासाठी खंबीरपणे ती आयुष्यभर उभी राहिली. घरादारासाठी, मुलाबाळांसाठी अतोनात कष्ट केले. आता मुलं कर्तृत्ववान झाली, काळ बदलला, सुधारणेचे वारे वाहू लागले. जात्याचा खुंटा हातातून सुटला, कारण गावात आता गिरणी आली. पण मनाचे हितगुज त्या जात्याजवळ ही स्त्री अनेक वर्षे व्यक्त करत होती. ते जाते आणि तो माजघराचा कोपरा मात्र तिला दुरावला. आता घरात सुना काम करत आहेत, सर्व जबाबदारी सांभाळत आहे. पतीच्या राज्यात कुडाच्या भिंती पांढऱ्या मातीने सारवल्या, पण लेकाने बांधलेल्या बंगल्यात आता पंख्याचा वारा फिरू लागला. जेव्हा ती घरात करती होती तेव्हा देणं घेणं, काटकसर, आहे ते जपून वापरणं हे सगळं ती एकटीच करत होती. कमरेला तिजोरीच्या चाव्या होत्या, त्या आता सुनांना दिल्या आणि निवांत आता ओसरीवर बसून राहायचं आणि लेकासुनांचं, नातवंडांचं कौतुक पाहायचं, अशी तृप्तीची आणि समाधानाची तिची प्रतिमा आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त होताना दिसते.